काय मग राजा, काय म्हणते शेतीवाडी?
शेतीबाडी चांगली आहे.
अरे मग आता असा वैतागल्यासारखा का वाटतोयस तू?
काय करणार, मुलाचं लग्नाला मुलगीच कोणी देणार, शेतकऱ्याचा मुलाला मुलगी कोणी देत नाही. आता तिकडंच गेलो मुलगी बघायला, पण शेतकऱ्याचं म्हणल्यानंतर कोणी मुलगीच देत नाही.
अरे थांब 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 थांब, आजच्या पेपरलाच मी आता आज माझ्या जाहिरात आलेली आहे.
काय रे बाबा, हे काय आहे?
अरे जागतिक krushi mahotsav नावाचा कार्यक्रम आहे बघ, तिथं सगळ्या जाती धर्मासाठी आणि शेतकरी मुलामुलांसाठी वधूवर परिचय मेळावा बी आहे, मोफत पण आहे असं लिहिलंय बघ. आत्महत्या केलेल्या शेतकरी मुलामुलींचे लग्न पण मोफत लावून देत आहेत. अजून काय, बरंच काय आहे, चांगलं वाटतंय बघ.
अरे चल चल, मुलाच्या लग्नाचा विषय तरी मिटून जाईल.
अरे हो मग चल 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 चल. आम्ही येतो जागतिक कृषी महोत्सवला.
आम्ही पण येतो, तुम्ही पण या.
24 ते 28 जानेवारी 2024, डोंगरे वसतिगृह मैदान, nashik.
आला krushi mahotsav आला, आला krushi mahotsav आला.